तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कितीतरी विद्यार्थी दररोज कॉम्पिटिटिव्हच्या तयारीच्या नवीन याच्यामध्ये येत असतात, बरोबर आहे. तर कॉम्पिटिटिव्ह एक्झामच्या तयारीला नव्याने लागलेले जे विद्यार्थी असतात ते फार गोंधळून गेलेले असतात, त्यांना काय करावं हे कळत नाही. तर अशा विद्यार्थ्यांसाठी काही बेसिक व्हिडिओ आवश्यक असते. तर हा गणितावरील एक महत्त्वाचा बेसिक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तसेच आर्ट कॉमर्सचे जे विद्यार्थी आहे किंवा विज्ञानाचे पण, सायन्सचे पण काही विद्यार्थी आहेत, परंतु त्यांना हे क्रिटिकल आकडेमोड जमत नाही. तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ मी घेऊन आलेला आहो, शेकडेवारी, टक्केवारी, percentage यावरील बेसिक उदाहरणे. तर बेसिक उदाहरणे म्हणजे कसे, ज्यांच्यामध्ये आकडेमोड खूप असते परंतु ती आकडेमोड शॉर्ट करून कशी सोडवायची याचं मी तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघितलं तुम्ही तर पूर्ण याचं सार तुम्हाला मिळेल की कशा प्रकारे उदाहरणे शॉर्ट करून सोडवायची, कशा प्रकारे त्याच्यामध्ये हे करायचं, कॅल्क्युलेशन्स कसे कमी करायचे, हे सगळ्या गोष्टी जर समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर बघा, शिक्षक खूप आहेत, शिकवणारे खूप आहेत, परंतु ज्यांना या गोष्टीचं डीप नॉलेज असतात तेच अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येऊ शकतात. तर बघा, जास्त न बोलता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या ठिकाणी दिलेला आहे चाळीस ते साठ टक्के. आता काही बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो. शेकडेवारीच्या बाबतीत चे हा शब्द आला, चे हा शब्द कुठेही आला तर त्याचा अर्थ गणिताच्या बाबतीत गुणिला होतो, ठीक आहे. हे हा शब्द आला तर त्याचा अर्थ बरोबर होतो, ठीक आहे. आणि चा, ची, चे असे कोणतेही शब्द आले, चे किंवा चा किंवा ची असे कोणतेही आले तरी त्याचा अर्थ गुणाकारच होतो, ठीक आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे पहिलं उदाहरण दिलेलं आहे. तर या ठिकाणी दिलेलं आहे चाळीस गुणिल, आता चे म्हणजे काय गुणिला, आणि साठ टक्के, साठ टक्के याला कसं लिहिलं जाते, टक्के म्हटलं की भागीला शंभर लिहायचं, साठ वरती लिहायचं, टक्के म्हटलं की भागीला शंभर लिहायचं, अशा प्रकारे याची मांडणी केली जाते. तर इथे काय होईल मग, चाळीसचे साठ टक्के म्हणजे साठ भागीला शंभर. हे हे कोणाच्या बरोबर आहे, हे हे म्हटलं की बरोबर, हे म्हटलं की बरोबरचं चिन्ह आलं. आता हे कोणाच्या बरोबर आहे, तर पुढे काय म्हटलेलं आहे त्यांनी, पंधराच्या एकशे पाच किमतीच्या पेक्षा कितीने जास्त आहे. तर पंधराच्या एकशे पाच, पंधराच्या एकशे पाच ही किंमत काढावी लागेल आपल्याला. हे म्हटलं की बरोबर, हां, पंधराच्या एकशे पाच पेक्षा कितीने जास्त आहे म्हणजे एक्सने जास्त आहे असं मानू आपण, एक्सनं जास्त आहे. पंधराच्या पंधराच्या एक छेद पाच पेक्षा एक्स न जास्त आहे, कितीने जास्त आहे असं विचारलेलं आहे, म्हणून एक्स न जास्त आहे. जिथे किती शब्द आला तिथे एक्स लिहून टाकायचं. ठीक आहे, तर याला सोडवायचं कसं बघा, पाच एक पाच, पाच तिरी पंधरा, एवढं आलं लक्षात तुमच्या. आता हा एक शून्य बघा, हा एक शून्य कपून जातो, हा एक शून्य, हा एक शून्य कपून जातो. इथे चार सकं किती आले चोवीस, आणि इथे किती आलं तीन अधिक एक्स. आता या एक्सला एक्स इकडं कोणत्या स्वरूपात आहे, बेरजेच्या. इकडं गेलं तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे हा इकडे बेरजेत असेल तर इकडे वजाबाकीमध्ये जाईल, म्हणजे चोवीस वजा तीन बरोबर एक्स येईल. चोवीस वजा तीन म्हणजे एक्स, तर एक्सची किंमत किती, चोवीस मधून तीन गेले एकवीस. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येते. आलं का? हे बेसिक बेसिक गोष्टी आहेत, ह्या लक्षात ठेवायच्या आहे तुम्हाला. ठीक आहे, तर चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. आता याच्यामध्ये डायरेक्ट डायरेक्ट एक्सची किंमत काढा असं म्हटलेलं आहे. असे साधे सिंपल उदाहरण असतात, परंतु बेसिक माहीत नसल्यामुळे विद्यार्थी तिथे चुकतात. जसं एक्सच्या चार टक्के, चार टक्के म्हणजे काय रे, चार भागीला शंभर. आता सांगितलं होतं तुम्हाला की टक्के म्हणजे भागीला शंभर असं लिहायचं. ठीक आहे, बरोबर काय आलेलं आहे इकडे चोवीस. आता हे इकडं शंभर वरती न्यायचे, चार खाली न्यायचे, एवढं करत नाही बसायचं. इथे डायरेक्ट डायरेक्ट भाग तोडायचा, चार एक चार, चार सक चोवीस. आता एक्स बरोबर एक्स भागीला शंभर बरोबर इकडे किती राहिले सहा. आता हे शंभर इकडे नेले तर याला काय होईल, याला कशामध्ये जाईल, गुणाकारात जाईल, कारण इकडे भागाकारात आहे शंभर, इकडे गेला गुणाकारात. सहा गुणिला शंभर म्हणजे काय होईल, सहा गुणिला शंभर म्हणजे होईल इथे सहाशे. अशा प्रकारे हे उदाहरण सोडवता येते. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. आता इथे बघा, इथे चा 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 चे असे लिहिलेले असतात शब्द, त्यावेळेस आपण काय करतो गुणाकार. तिथे दिलेला आहे आपल्याला चार हजार आठशे चा रुपयाचा पंचवीस टक्के, पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस भागीला शंभर, बरोबर आहे. पंधरा टक्के म्हणजे पंधरा भागीला शंभर आणि दहा टक्के म्हणजे दहा भागीला शंभर, बरोबर आहे. तर बघा हा एक शून्य कपला, हा एक शून्य कपला, इथे पाच तिरी पंधरा, पंधरा वीसा पाच वीसा शंभर, पाच तिरी पंधरा, पाच वीसा शंभर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर. तर इथे काय उरलं मग चार हजार आठशे जसेच्या तसे लिहायचे. इथे राहिला एकशे चार गुणिला इथे राहिलं तीनशे वीस आणि इथे काय राहिलं एकशे दहा, बरोबर आहे, एकशे दहा राहिले. तर हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य कपून गेला. आता इथे काय झालं मग चार गुणिला दोन म्हणजे किती आठ, आठने याला भागितलं तर सहाचा भाग जातो, बरोबर आहे. हे दोन्ही कपून गेले, इथे सहाचा भाग गेला. आता आता काय उरलं फक्त सहा गुणिला एक गुणिला तीन म्हणजे साइन थ्री किती उरले अठरा. आता हे कशामध्ये होते रुपयामध्ये, तर याचं उत्तर रुपयामध्ये येईल, म्हणजे अठरा रुपये हे या गणिताचं उत्तर येईल. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. पी हा क्यू पेक्षा चाळीस टक्केने कमी आहे. जर टक्के कमी म्हटलं, टक्के कमी म्हटलं तर याचं सूत्र काय आहे, जेवढे कमी म्हटलं तर ते तेवढे वरती लिहायचे. ठीक आहे, टक्के कमी म्हटलं तर कमी जेवढे म्हटलं तेवढे वरती लिहायचे आणि याच्यामध्ये तेवढे कमी जे टक्के असतात, कमी टक्के ते तेवढे त्याच्यामध्ये मिळवायचे. हे टक्के कमीचं सूत्र आहे. आता आपल्याला इथे काय म्हटलं, क्यू हा पी पेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे, तर टक्के जास्तचे सूत्र आहे, टक्के जास्तचे सूत्र आहे. जेवढं काही दिलेलं आहे आपल्याला percentage, हे percentage वरती लिहायचे आणि शंभर वजा तेवढे percentage करायचे. ठीक आहे, एक्स पर्सेंट इथे आहे तर एक्स पर्सेंट इथे येईल. ठीक आहे, तर हा याचं सूत्र आहे. तर हे सूत्र लक्षात ठेवा आणि उदाहरणं सोडवा. तर बघा मी याला कसं सोडवतो. आता आपल्याला काय काढायचं इथं, टक्के जास्त, टक्के जास्त याचं सूत्र काय, एक्स टक्के भागीला शंभर वजा एक्स टक्के. ठीक आहे, म्हणजे जसं इथे किती टक्के किती लिहायचं, एक्स टक्के म्हणजे इथे चाळीसच येईल, बरोबर आहे. आणि शंभर गुणीला शंभर राहील, गुणीला शंभर राहील आणि इथे गुणीला शंभर राहील आणि इथे शंभर वजा काय होईल, चाळीस होईल. आता शंभर वजा चाळीस म्हणजे किती, साठ, म्हणजे वरती चाळीस आलं, खाली साठ आलं, गुणीला शंभर आलं, बरोबर आहे. तर इथे भाग कितीचा जातो, चार, वीस दुने चाळीस, वीस तिरी साठ, आणि इथे काय आलं मग दोनशे तीन गुणीला शंभर, तर हे किती होतात, दोन गुणीला शंभर म्हणजे दोनशे, दोनशे भागीला तीन म्हणजे सहासष्ट पॉईंट सहासष्ट हे याचं उत्तर येतं. तर हे सूत्र महत्त्वाचं आहे या ठिकाणी, बाकी काही महत्त्वाचं नाही. बाकीचे आकडेमोड तुम्हाला सर्च करता येईल, परंतु सूत्र लक्षात ठेवायचं. टक्के जास्त म्हटलं की इथे वजाबाकीचं चिन्ह येईल आणि टक्के कमी म्हटलं की इथे खाली प्लसचं चिन्ह येईल. आलं लक्षात? टक्के कमी म्हटलं तर इथे प्लसचे चिन्ह, टक्के जास्त म्हटलं की इथे मायनसचे चिन्ह येईल. बस एवढंच हे लक्षात ठेवायचं आहे, बाकी सगळं तुम्हाला येऊन जाईल. आणि हा अशा प्रकारचे प्रॉब्लेम हमखास परीक्षेत विचारले जातात, जरी बेसिक असलं तरी याच्यावर प्रॉब्लेम असतोच. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. तर बघा इथे दिलेलं आहे आपल्याला सहाशे पंच्याहत्तर पैकी एकशे वीस टक्के म्हणजे याचे एकशे वीस टक्के काढायचे. एकशे वीस टक्के म्हणजे एकशे वीस भागीला शंभर, हे झालं. हे ब्रॅकेटमध्ये जसं तसं लिहू, अधिक ब्याण्णव दिलेलं आहे, ब्याण्णव लिहायचे, बरोबर आहे. आणि इथे एक्स टक्के लिहायचे, क्वेश्चन मार्कच्या जागी एक्स लिहायचे, एक्स भागीला शंभर गुणिला बाराशे चाळीस हे ब्रॅकेटमध्ये लिहायचे आणि सातशे सोळा ब्रॅकेटच्या बाहेर लिहायचे. ठीक आहे, हे आलं लक्षात. हे जशीच्या तशी मांडणी करून घेतली. आता इथे बघा कशाचा भाग जातोय का, देऊन टाकायचा, ज्याचा भाग जातो त्याचा भाग इथे देऊन टाकायचा. <clears throat> तर बघा इथे भाग जातोय, हा एक कॅन्सल झाला, हा एक कॅन्सल झाला. इथे पाच दुने दहा आणि पाचनी याला किती कितीचा भाग जातो बघा, पाचनी याला भाग जातोय का, जातोय, कितीचा जातोय बघा, पाच एक पाच, मग सतरा आले, पाच तरी पंधरा, मग पंचवीस, पाच पाच पंचवीस, एकशे पस्तीसचा भाग गेला. आता वरती मग याला दोन्ही दोन्ही कसे, याला कितीचा भाग गेला, सहाचा, एकशे पस्तीस गुणिला सहा आले या ब्रॅकेटमध्ये, म्हणजे सहा पंचतीसचे शून्य, सायंतिरी अठरा आणि तीन सहा पंचे तीसचे शून्य, सायंत्री अठरा आणि तीन एकवीस, हात चाले दोन आणि सहा एक सहा दोन आठ, म्हणजे आठशे दहा आले. आणि इथे किती आले ब्याण्णव, आणि हे एक एक शून्य कपलं तर इथे किती आले मग, किती आले बारा. इथे जर हा आपण पॉईंट दिला तर हे दहा निघून जाईल, म्हणजे बारा पॉईंट चार एक आले इथं, आणि इकडे आले सातशे सोळा, बरोबर आहे. तर सातशे सोळाला इकडे घेऊन यायचं, बरोबर आहे. सातशे सोळाला इकडे नेलं तर काय होईल सांगा. आता हे याची बेरीज किती होते, नऊशे दोन वजा सातशे सोळा, हे प्लस आहे इकडे गेल्यावर मायनस होईल, बरोबर बारा पॉईंट चार एक्स इकडे आलं, बरोबर आहे. आता याचं उत्तर काढलं आपण तर उत्तर येतं आठ म्हणजे एकशे शहाऐंशी येतं, ठीक आहे. एकशे शहाऐंशी बरोबर बारा पॉईंट चार एक्स, तर बारा पॉईंट चारला इकडे नेलं आणि जर याला भागितलं एकशे शहाऐंशीला बारा पॉईंट चारने तर किती येईल सांगा. सांगा आता इथे दोनचा भाग जाईल, बरोबर आहे, म्हणजे एकशे शहाऐंशी भागीला बारा पॉईंट चार, तर इथे राहील मग सहा पॉईंट दोन आणि इथे राहील त्र्याण्णव, तर सहा पॉईंट दोन आणि त्र्याण्णव, तर इथे बघा इथे राहील एकतीस त्रि त्र्याण्णव, एकतीस त्रिक त्र्याण्णव आणि इथे राहील एकतीस नाही, आता तीन पॉईंट वनचा भाग गेला म्हणजे इथे तीस राहील आणि इथे दोन राहील, एकतीसचा भाग गेला तर तीस भागीला दोन म्हणजे पंधरा येईल याचं उत्तर. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येतं. असं कॅल्क्युलेशन थोडं किचकट असतं परंतु येतं उत्तर, काढायचं ते, ठीक आहे. तर इथे बघा नऊशे ऐंशीच्या बारा टक्के, आता मला सांगा नऊशे ऐंशीचे दहा टक्के म्हणजे किती अठ्ठ्याण्णव, आणि एक टक्का म्हणजे नऊ पॉईंट आठ म्हणजे दोन टक्के म्हणजे किती सतरा पॉईंट सहा. याची करायची बेरीज तर किती येतात, किती येतात एकोणीस पॉईंट सहा होईल ना, एकोणीस पॉईंट सहा म्हणजे एकशे सतरा पॉईंट सहा आलं. आणि वजा इथे चारशे पन्नासच्या एक्स टक्के, चारशे पन्नासच्या एक्स टक्के म्हणजे चारशे पन्नास गुणिला एक्स भागीला शंभर, तर इथे पन्नास दुने शंभर आणि पन्ना याला जर चारशे पन्नास भागीला शंभर केला आपण डायरेक्ट डायरेक्ट शंभरच करू हां, भागीला शंभर केलं तर काय होईल इथे फोर पॉईंट फाईव्ह होईल, म्हणजे इथे काय आलं फोर पॉईंट फाईव्ह एक्स आलं, ठीक आहे. बरोबर काय आलं तीसच्या तीस भागीला शंभर गुणिला दोनशे सत्तावीस असं येईल, ठीक आहे. तर हे आता इथे काय होईल मग, हा एक शून्य कपला, हा एक शून्य कपला, इथे यांनी गुणलं तर सत्तावीस तरी एक्क्याऐंशी आणि तीन तरी सिक्स म्हणजे सहाशे एक्क्याऐंशी भागीला दहा येईल, म्हणजे इथे अडुसष्ट पॉईंट एक येईल. तर हा अडुसष्ट पॉईंट एक इकडे घेऊन यायचा, याच्यातून मग हा मायनस होईल अडुसष्ट पॉईंट एक आणि हा इकडे गेल्यावर इकडे पॉझिटिव्ह होईल, म्हणजे याच्यातून हे मायनस झाल्यावर फोर पॉईंट फाईव्ह एक्स असं वाचेल इथे, बरोबर आहे. तर हे मायनस केल्यावर किती येते पॉईंट फाईव्ह आणि हे सतरामधून आठ गेले नऊ राहिले, आजचा एक म्हणजे एकोणपन्नास पॉईंट पाच बरोबर चार पॉईंट पाच एक्स असं आलं. चार पॉईंट पाचनी याला भागितलं तर उत्तर येईल अकरा.
बरोबर आहे, कारण चारशे पंच्याण्णव भागीला पंचेचाळीस केलं तर बरोबर काय मिळेल एक. आता पंचेचाळीसनी दहा चारशे पन्नास आणि त्याच्यात पंचेचाळीस मिळवले म्हणजे काय होईल, अकराचा भाग जाईल, बरोबर आहे. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येईल. बघा कॅल्क्युलेशन किचकट होते, परंतु मी सोपे करून त्यांना सोडवलं तर उत्तर आलं. तसंच बघा या ठिकाणी एच्या ऐंशी टक्के म्हणजे ऐंशी भागीला शंभर, हा बीचा किती आहे पन्नास टक्के आहे. पन्नास टक्के म्हणजे पन्नास भागीला शंभर, पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, इथं गेला भाग, इथं काय झालं मग वीस चौ ऐंशी, वीसा पंचे शंभर. आता हे पाच इकडे न्यायचे, दोन इकडे आणायचे, म्हणजे चार दुने आठ ए इथे आले आठ ए. आता पाच गुणीला एक बी म्हणजे पाच बी इकडे आलं. तर आपल्याला काय विचारलं बी, आता बी इकडे ठेवायचं आहे आपल्याला, आता पाचला इकडे घेऊन जावं लागेल, पाच एट बाय फाईव्ह ए, ठीक आहे. तर बी हा बी बरोबर एचा किती टक्के आहे, तर एचा किती टक्के आहे ते बघायचं असेल तर याला शंभरमध्ये कन्वर्ट करायचं. पाचला शंभरमध्ये कन्वर्ट करायसाठी वीसने गुणावं लागेल, तर आठला पण वीसने गुणावं लागेल. तर इथे काय होईल मग वीसा आठा एकशे साठ आणि वीसा पंचे शंभर बरोबर ए. आता एकशे साठ भागीला शंभर म्हणजे काय, बी बरोबर एकशे साठ टक्के कशाचा, एचा, एचा एकशे साठ टक्के आहे बी, म्हणजे एकची किंमत किती होईल एकशे साठ. अशा प्रकारे हे उदाहरण सोडवता येतं. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. बघा अशा प्रकारचं जर उदाहरण असेल म्हणजे चारशे ऐंशीच्या पंच्याहत्तर टक्के आणि पंच्याहत्तरच्या अठ्ठेचाळीस टक्के, तर याच्यातला कोणताही एकच पार्ट सोडवायचा, दुसरा पार्टची किंमत तेवढीच राहील, हे मी हमखास सांगतो तुम्हाला. आणि इथे बघा चारशे ऐंशीचे जर आपण पंच्याहत्तर टक्के काढायचे आपल्याला, पंचवीस टक्के किती होईल रे, चारशे ऐंशीचे पंचवीस टक्के किती होईल, पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस भागीला शंभर म्हणजे किती होईल एक भागीला चार, म्हणजे चारने याला भागितलं तर एकशे वीस येतात. हे झाले पंचवीस टक्के. पन्नास टक्के किती होईल मग याचे दोनशे चाळीस, आणि पंच्याहत्तर टक्के किती होईल एकशे वीस याच्यात मिळवायचे, हे पंचवीस टक्के आणि हे पन्नास टक्के म्हणजे पंच्याहत्तर टक्के किती झाले तीनशे साठ. तर या भागाचे उत्तर तीनशे साठ आलं, या भागाचे उत्तर तीनशे साठ येईल, उत्तर येईल सातशे वीस. हे बघा असं माइंड कॅल्क्युलेशन करायचं डोक्यातल्या डोक्यात आणि उत्तर काढायचे. अशा प्रकारे सगळे उदाहरण आपण आठही उदाहरण सोडवलेले आहे. तर शेकडेवारीवरचं हे बेसिक जे व्हिडिओ होतं ते या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. यानंतर आपण शेकडेवारीवर आधारित परीक्षेत आलेले उदाहरण एम पी एस सीने विचारलेले, पोलीस भरतीत आलेले घेणार आहोत. तर त्यासाठी तुमची तयारी ठेवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रतिसाद द्या. प्रतिसाद मिळाला तरच मला व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. Thank you.